नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज दहावीचा पहिला पेपर, आज पेपरला सुरुवात झाली आहे. सर्व विद्यार्थ्यांना MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्रातर्फे ऑल the best. आपण बघू शकतो, राज्यात आजपासून 1 मार्च दहावीचा परीक्षेला सुरुवात होत आहे. 16 लाख विद्यार्थी हे परीक्षा देणार आहेत. 5086 केंद्रावर परीक्षेचे नियोजन करण्यात आले आहे. गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकांची नेमणूकसुद्धा करण्यात आलेली आहे. परीक्षा काळात व्हायरल होणाऱ्या चुकीच्या संदेशावर विश्वास ठेवू नका, असे सुद्धा आवाहन करण्यात आले आहे. तसेच परीक्षा केंद्रावर वेळेवर पोचा व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी संपूर्ण MB news महाराष्ट्राच्या बातमीतर्फे ऑल the best. तसेच परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांनी घ्यावयाची काळजी आपण बघू शकतो. पेपरला जाताना जेवण करून जावे, अन्यथा थकवा येऊ शकतो. परीक्षेला जाताना घरातून लवकर निघावे. घरातून निघताना दोन वेळा हॉल तिकीट चेक करावी. पेपर लिहिताना दोन वेळा दोनपेक्षा जास्त पेन व कंपास पेटी ठेवावी. सोबत डिजिटल उपकरणे नेणे टाळावे. पुरवणी घेतल्यावर दोऱ्याने नीट बांधावे. पेपर लिहिताना मोकळ्या अक्षरात खाडाखोड न करता लिहावे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण परीक्षा, आज परीक्षेचा पहिला दिवस असून आज या ठिकाणी परीक्षा आता सुरू होणार आहे. आता आज परीक्षेचा पहिला पेपर असून आज मराठी या पेपरला संपूर्ण महाराष्ट्रात सुरुवात झालेली आहे. आजपासून दहावीच्या पेपरला सुरुवात झालेली आहे आणि पहिला पेपर मराठी आहे सर. आणि आज तुमच्या केंद्रावर एकूण विद्यार्थी किती आहेत?
आज मराठी विषयाचा पहिला पेपर आहे आणि त्या विषयाकरिता आमचा केंद्र क्रमांक 1315 मन्नालाल गुप्ता विद्यालय ह्या ठिकाणी 142, सॉरी, 242 विद्यार्थी आहेत. 242.
अपरिचित प्रकार घडू नये म्हणून भरारी पथकाची सुद्धा महाराष्ट्र शासनाने आयोजन केलेलं आहे. काय सांगा?
सुंदर आयोजन बोर्डाने केलेलं आहे. भरारी पथक निर्माण केलेलं आहे. अतिशय कॉपीमुक्त वातावरणात ही परीक्षा झाली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचं दडपण विद्यार्थ्यावर राहणार नाही. प्रत्येक ठिकाणी भरारी पथक असतील, रनर असतील आणि हे सगळे लोक या कॉपीमुक्त परीक्षेमध्ये काळजी घेणार आहेत.
आज सर दहावीचा पहिला पेपरला सुरुवात झालेली आहे आणि आज तुमच्या सेंटरवर एकंदरीत विद्यार्थी किती दाखल झाले आहेत?
नमस्कार, मी प्राचार्य गणेश प्रेमसिंग चव्हाण तथा केंद्र संचालक, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय चांदूर रेल्वे, केंद्र क्रमांक 1316. आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ अमरावती विभागाच्या वतीने आजपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे. आपल्या केंद्रावर एकूण 120 विद्यार्थी आहेत. त्याकरिता 5 वर्गखोल्या उपलब्ध केलेल्या आहेत.
आणि आज मराठी या विषयाचा पेपर याला सुरुवात झालेली आहे.
भरारी पथकाने सुद्धा कॉपीमुक्त करण्याचे काही बोर्डाने काही नियमावली लावली आहे, काय सांगाल?
हा, यावर्षीपासून भरारी पथकांनी त्यांचे विविध पथके तयार केलेले आहे आणि त्या प्रत्येक पथकाचं आपल्या प्रत्येक केंद्रावर त्यांच्या भेटी होणार आहे. त्या दृष्टिकोनाने आम्ही दक्षता बाळगली आहे. सर्व विद्यार्थ्यांना सूचना दिलेल्या आहेत, त्यांच्या तपासण्या केलेल्या आहेत आणि विद्यार्थी आपल्या तयारीने आपल्या वर्गामध्ये गेलेले आहेत. आणि आता ठीक 11 वाजता आपल्या पेपरला सुरुवात झालेली आहे.
बघत रहा MB news. MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.inवर भेट द्या. धन्यवाद.